सांगलीच्या मदतीला धावलाय पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचा हात, पंचवीस टेम्पो, चार बस आणि पन्नासहून अधिक जणांची टीम मैदानात. SANGLI कृष्णा महा नदीचा महापूर अंगणात उभा आहे, तो सांगलीकरांची परीक्षा पाहतोय आणि याच वेळी या पुराशी लढण्यासाठी मदतीचा हात घेऊन पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे कार्यकर्ते उभे आहेत आणि त्यांच्यासोबत पंचवीस टेम्पो आहेत, चार बस आहेत आणि स्वयंसेवकांची मोठी टीम आहे. सांगलीकरांसाठी दोन हजार एकोणीस दोन हजार एकवीस नंतर पुन्हा एकदा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील मदतीला धावून आलेला आहेत. कृष्णा नदीच्या पाणीपातळीत झपाट्यानं वाढ होते आहे. कृष्णा पातळी चाळीस फुटांहून अधिक पात पातळीवर येते आहे आणि या स्थितीत नदीच्या अगदी काठावरील लोकांचं स्थलांतर सुरू असून त्यासाठी पृथ्वीराज पाटील फाउंडेशनने टेम्पो निशुल्क सेवेसाठी धावताना दिसत आहेत आणि त्यात साहित्य भरण्यासाठीची मदतीची टीम आहे. लोकांना मदतीसाठी पन्नास कार्यकर्ते मैदानात उतरले आहेत. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील स्वतः मदत कार्याचा आढावा घेत लोकांना दिलासा देत आहेत. पूर्ण वेळ ते पूरपट्ट्यात उभे आहेत. रात्री दोन वाजेपर्यंत मदत कार्य सुरू आहे. सौ विजया पाटील, वीरेंद्र पाटील हे सुद्धा मैदानात उतरले आहेत. पृथ्वीराज पाटील म्हणाले, कृष्णेचं पाणी वाढत असताना सर्वच पक्षातील लोकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी स्थलांतरासाठी पुढे यावं अशी स्थिती आहे. संकटाशी एकजुटीने राजकारण बाजूला ठेवून काम करण्याची ही वेळ आहे. पाऊस थांबल्याने थोडासा दिलासा मिळाला आहे, मात्र कुणी बेसावध राहू नये. एक हाक द्यावी, आमचा मदतीचा हात पुढे येईल. यावेळी पृथ्वीराज फाउंडेशनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.